काय करते चारुता?
मॅगी खाऊया आपण मस्त.
वाव,
त्यांचं घर बघ एवढं गरम आहे.
किती वॉर्म आहे.
मस्त बेड आहे तिथे आणि दगडांनी बनवलेलं आहे नुसतं बघ.
हो. हो. हो.
सामान किती कमी आहे बघ.
किती नीट नेटकं ठेवलंय पण त्यांनी.
हो, मिनिमम सामान.
मिनिमम सामान.
आम्ही मनालीला गेलेलो तेव्हा तिथे आम्हाला हे घर दिसलं. दगड आणि लाकडं एकमेकांवर ठेवून घराच्या भिंती बनवलेल्या आहेत आणि छत म्हणून साधंसं प्लास्टिक आणि ताडपत्री घातली आहे. पण हे घर आतून अतिशय उबदार वाटलं. ते अशा पद्धतीने बनवलंय की थंडी आणि पाऊस या दोन्हीपासून सुद्धा बचाव होतो. त्या घरामध्ये जमिनीवर चटई, गाद्या घालून झोपण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. एका कोपऱ्यात गॅस स्टोव्ह, भांडी ठेवून स्वयंपाकघरासारखी पण सोय केलेली आहे. धान्य, बादल्या, घरगुती वस्तू ठेवण्यापुरती जागा इथे आहे आणि उबदारपणासाठी लोकरीच्या चादरी, कापसाच्या गाद्या, ब्लँकेट्स पण आहेत. हे घर आतून एकदम साधं आहे. आजूबाजूच्या निसर्गामध्ये ज्या काही गोष्टी मिळतात, जी काही लाकडं दगडं मिळतात तीच वापरून हे घर बनवलेलं आहे. कमाल आहे, हे घर खूपच उबदार आहे. मी जेव्हा व्हिडिओ करायला गेले तेव्हा इथल्या मध्ये ज्या आजी होत्या त्या व्हिडिओमध्ये यायला तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या मी बाहेर जाते आणि तुम्ही या घराचा व्हिडिओ करू शकता. आणि इथे त्यांनी मला मॅगी बनवायची सुद्धा परमिशन दिली. आम्ही मस्त मॅगी बनवली आणि बर्फाची चादर पांघरलेल्या या डोंगरामध्ये आम्ही ती मॅगी एन्जॉय केली. जिथे एकदाच चढून जाताना आम्हाला एवढी धाप लागली होती, तिथे हे लोक रोज दोन दोन वेळा डोंगरावर चढतात, उतरतात, शेती करतात. त्यांची कमाल वाटली. बघण्यासारखी घरं आहेत.